पेटवली होती बाहेर चुलीतनं धरून इतक्या उशीर जाळ चालू होता, आता लाग लागलाय इजलं सगळं, कारण पाऊस असल्यामुळं वरून पाणी सगळं गळतं या, सगळं इजलं बघा आता. त्याच्यामुळं आणायचं पण कळना, सगळ्या मसाल्यात पाणी, सगळं कुटलेलं त्यात पाणी झालं, सगळं आतमध्ये उचलून आणलं. आणि आता आतमध्ये कुकरला भात लावलाय बघा आता. हो का, लाईट पण गेली आणि कुकरला म्हणलं भात लावल्याशिवाय व्हायचं नाही, कारण असं लय जा हे होतंय व. आयुष्यपत कुकरची शिट्टी ढिल्ली झाली आहे, ढिल्ली झाली आहे, उडायचे कुकर, काय खरं नाही. तर इकडे हो हो इकडे ती शिट्टी ढिल्ली झाली आहे, चल हो उडेल की तसा, हा उडेल की तसा कुकर माझा बाया. धर बर बघू काय झालं याला. धर काय गो गो हे कर नको, काय काय ह्याला कळतंय का काय?
अगं काय होते?
हे का लाव हात माग.
क्या हुआ उसको? काढ वर ना, उपसून काढ किती.
बघा हे का आता शिट्टी उडली, कुकर उडलाच असता, मी ध्यान दिलं नाही, ते कसं ढिल्लं झालंय तीच माहिती नाही मला, काय कळलंच नाही. मी लावला आपला हाय असा कुकर सगळा, तर सगळं आतमधलं ढिल्लं झालंय बघा. असं झालं की कुकर उडतो, पण हवा बरी गेली होती म्हणून काय वाटलं नाही. काही काढावंच लागणार आहे सगळं आणि फिरून लावावं लागणार आहे.
वा, अच्छा है.
हो का सगळं ढिल्लं झालंय.
म्हणून सिटीत असले कुकर उडत्यात, उडा उडीच होते काम बाई.
हो का, हे का सगळं कसं झालंय, थोडक्यात बचावलं, काय खरंच नव्हतं.
नाहीतर कुकरचा सत्यानाश होत होता.
कुकरचा होऊ दे तिकडं, पण मला लागलं असतं की मी इथं चुली मोरच आहे की, गॅस मोरच आहे की.
चूल आहे काय ते? बसलं का?
अनर्थ काहीतरी होता होता टळला म्हणावं लागत होता, काय सरळच नव्हतं आता. बस नशीब बघितलं म्हणून आपण, नंतर
मग काय आहे? <laughs>
आता काय होतंय कोणास ठाऊक, अजून ध्यान दिलं नाही ह्याच्याकडे.
आणि ढिलं कसं काय झालं ते?
काय माहिती कसं काय झालं होतं. तुम्हीच घासणार घासताना आदळताय हे करताय त्याच्यामुळे झालं असेल.
ए बाई, मी नाही घासला कुकर ते.
मग कुणी घासला होता मग?
मला माहिती आता किती दिवस झाला घासलाच नाही, भातच घातला ना.
तर मसाले भात घातलाय बघा छान असं चुलीवर शिजवणार होते मी, पण काय नाही व पावसाने गोंधळ घातलाय सगळा. असू द्या, पाऊस पण लागतोय आपल्याला,
कशाचा पाऊस? मे महिन्यात पाऊस येतोय, उन्हाळ्याच्या टायमिंगला पाऊस येतो या.
पाऊस लागतोय की. चुलीवरचं म्हणलं होतं गरम गरम भात खावं म्हणलं होतं,
पावसा पाण्याचा
कशाचं काय पावसा पाण्याचं. सकाळच्या भाकरी मरणार शिल्लक आहे त्या, कोण खाईना गेलंय म्हणून म्हणलं भात घालावा, तर ह्या कुकरनं असा घोटाळा केला. बरं बघितलं म्हणून, नाहीतर त्या मी एकदा हे बनवलं होतं,
होईल, त्याला नाही काय होत. काय बनवलं तो?
रव्याचं मेंदूवड बनवलं होतं.
हा,
तुम्हाला काय सांगायचंय, कढई भरून तेल ओतलं होतं मी. हीच हीच कढई आहे बघा, हीच कढई आहे, हां हीच कढई आहे.
ही हीच कढाई आहे ती.
आमची भाचीबाई आल्या होत्या म्हणून मी मेंदू वड घातलं होतं करायला. म्हणजे मामी मला येतं ते करा, मग मला काय येत नव्हतं करायचं करायला. मग तळायला टाकलं होतं, म्हणले कुरकुरीत होती.
कुरकुरीत व्हायला टाकलं, गॅस फुल, गॅस कढई भरलेली होती तेलानं. मला सांगायचं नाही, असं चारीची चारी वर उडलं होतं वड, साऱ्या अंगावर तेल तनुजाला पोळलं होतं, भाषेला पोळलं.
त्याला फुटून वड वर पत्र्याला.
मला काय, मी सगळ्या तोंडावर तेल, तरी पण मी म्हणलं, मला वाटलं गॅसची टाकीच फुटली. असले जोरून फटाफट फटाफट उचलून असं वर पत्र्याला चिटाकलं होतं.
इकडे शेजारच्याला पळायचं कळना कुठं जावं.
हा, मला तर मी उठली नाही, मला वाटलं दुसरंच काय झालंय म्हणून मी पहिली मी ती माझी गॅस बंद करायची. वरडायला लागली सगळी, गॅस मोर बसली म्हणून काय झालं असतं म्हणजे तुला माहिती का, इतकं डेंजर झालं होतं.
<laughs> हा कसलं बेकार फोड आलत पायाला.
बघायला आलती काय झालंय उठले म्हणून, इतक्या जोराने वडव सगळं उडून वर पत्र्याला चिटाकलं होतं.
मग काय आणखीन असेल तसंच.
परत डेअरिंगच होईना माझी ती मेंदू वडा करायचं म्हणलं तर आठवण येते या, असं होतंय काय की म्हणून.
<laughs> एकदा झालं म्हणून सारखं सारखं होतं का?
त्याच्या त्याच्यावर मी मेंदू वडच केलं नाही तर करायचंच नाही तर म्हणलं आपल्याला करायचंच नाही तर विषयच नाही आपल्याला.
की उडदाच <laughs> करायला नको म्हणलं आपण.
कारण कसं आहे माहिती का, एक एक किस्सा राहिलं झालेला ध्यानात राहतो.
हो हो, माझ्या आणखीन लक्षात आहे ते.
काय नाही, हा लक्षात म्हणजे तिथं आयुष्याची गाठवण घडली आणि घडली माहिती का.
<laughs>
माझ्या अंगावर पूर्ण असा गॅस सगळा झाला असता म्हणजे मग काय करायचं होतं. तरी मला पोळलं होतं, की पूर्ण सगळं सगळं पोळलं होतं सगळं हाताला.
आम्ही तर किती होतो जवळ.
तरी पण मी म्हटलं
हं, तेल पोळल्यावर लगी दोन मिनिटात तर फोड एवढं मोठं नुसतं सुपारीवाणी.
हम्म असं सगळं फुग फुगलं होतं, त्या तोंडावर सगळ्या उडलं होतं. मला वाटलं गॅसच्या टाकी उठले फुटले म्हणून मी उठली ही केलं. मला उठायचंच कळना.
लय बेकार.
झालं झालं
अभी कुछ नहीं होया.
नाही काय झालं झालं.
हा.
मला वाटतं वड्यासारखं ही पण उडतंय काय आता
<laughs>
साऱ्या पत्र्याला सगळा भात.
पत्रा फुटला असता त्या नादात.
मग काय आहे तर.
<laughs>
पण नाही, मी बघितलं ध्यानात आल्यामुळं काय वाटलं नाही मला.
बरं झालं. हा.
तर चला गरम गरम असा भात मसाले शिजतोया, भाजी काय तर बनवूया आपण.
काय बनवते, भाज्याच नाही त्या आल्या.
भाज्यासाठीच काय नाही, भाज्या आणत नाही ती बाजारात गेल्यावर आमच्यात त्यांना खायचं लय पित्त आहे.
भाजीलाच काय नाही. हा.
भाज्या म्हणलं की नको वाटते त्यांना खायचं म्हणलं की काय.
शेपू नको, मेथी नको, पालक नको.
हम्म कोकजिष्टी झाली बरोबर.
हा.
चला.
Bye bye.